आज पुणे जिल्ह्यामध्ये खडकी या ठिकाणं झोपडपट्टी, आदिवासी पारधी समाजाची जी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सर यांचा वाढदिवस आज या ठिकाणी 75वा वाढदिवस आनंदानं आम्ही साजरा करत आहोत. या ठिकाणी आपल्या पुढे येण्याचं उद्दिष्ट हे आहे की आमच्यापर्यंत शासनाच्या कोणत्याही सवलती आजपर्यंत पोहोचल्या नाही, तरी देखील आम्ही आनंदानं समाधानी आहोत, आनंदानं जीवन गुजरण करत आहोत. रस्त्यावर, सिग्नलवर, फुटपाथवर भिक्षा मागून खात आहोत, तरी बी आम्ही समाधान आहोत. आम्हाला आरक्षणाचं, आम्हाला कशाची भूक नाही, आम्हाला फक्त माणूस म्हणून जगण्याची भूक आहे. इज्जतीने राहण्याचं आणि सन्मानाने जगण्यासाठी देशाचे पंतप्रधान आज 75वा वाढदिवस त्यांचा साजरा होत आहे. आम्ही आमच्या पद्धतीनं या ठिकाणा झोपडपट्टीमध्ये घरात काही नसताना देखील एका सिग्नलच्या दिव्याखाली या ठिकाणी आम्ही देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सर यांचा या ठिकाणी आम्ही 75वा वाढदिवस एक छोटाखानी साजरा करत आहोत. उद्याच्या युगाला आणि उद्याच्या देशाला एक वेगळा संदेश जावा. आमच्यापाशी काही नसलं तरी चालेल, पण देशाचा राजा आणि देशाचा राजा आहे सुरक्षित आणि चांगल्या रीतीनं सन्मानानं त्यांना आमचं आयुष्य त्यांना लाभो, अशा या विचारानं आमचे सर्व पीडित, वंचित आणि गरीब लोक या ठिकाणी एकत्रित होऊन एक छोटासा केक त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी केक कापत आहोत. या ठिकाणं त्यांना वाढदिवसाच्या आमच्या आदिवासी पारधी समाजाच्या वतीनं ठिकाणी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देत आहोत. त्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंददायी, आरोग्यदायी आयुष्य त्यांचं इथून पुढं जावं आणि इथून पुढं देत त्यांच्या हातून या देशातील गोर गरीब, पीडित, शोषित, वंचित या वंचितांची सेवा घडो अशी विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो. वा, वर आकाशाची जहाज आहे आणि आकाशातून जहाज गेल्यागत वाटत आहे. ते काही जहाज नाही बरं का, ते आहे मोनो रेल्वे. वर मोनो आणि खाली मरणाची खाई. या ठिकाणाखाली अशी दयनीय अवस्थेतील पाल आहेत. रोज एका गल्लीमध्ये भिक्षा मागून आणायची आणि या ठिकाणी जीवन गुजारण करायचं. आज या ठिकाणी माई माऊली आहेत, त्या सिग्नल मागून खाऊन आपलं मुलांचं उपजीविका भागवत आहेत. परंतु या पुणे जिल्ह्यातील शासकीय यंत्रणा व पुणे जिल्ह्याचे शासकीय अधिकारी यांच्याकडे पाहून न पाहिल्यागत करत असतात आणि शासकीय सवलतीपासून या लोकांना वर्षानुवर्ष दूर ठेवलं, ही चिंताजनक आहे. परंतु तरी देखील आम्ही गरिबीत बी आम्ही आनंदित आहोत हा संदेश उद्याच्या देशाला देण्याकरता आम्ही भिक्षा मागून खाऊ, सन्मानाने राहू, इज्जतीने राहू, परंतु आमच्या देशाचे पंतप्रधान त्यांचा वाढदिवस आम्ही आनंदाने आज साजरा करू या विचारानं हे सर्व माई माऊली या ठिकाणी एकत्रित आलेले आहे.